नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्व महिलांनी अक्षय तृतीयेला पाळा हे नियम. या दिवशी काय करावे, काय करू नये. अक्षय तृतीया, ज्याला अक्षय तीज किंवा अखातीज असेही म्हणतात, हा हिंदू आणि जैन धर्मीय लोक साजरा करतात, जो अनंत समृद्धीचा तिसरा दिवस दर्शवितो. हा दिवस त्यांच्या स्वर्गीय निवासासाठी निघून गेलेल्या प्रियजनांच्या आठवणी म्हणून देखील साजरा केला जातो. अक्षय तृतीया 2025मध्ये यावर्षी अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाईल. या दिवशी वार बुधवार असणार आहे आणि अक्षय तृतीया म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे, काय करू नये, कोणते नियम पाळावे याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा दिवस उपवास, दान आणि एकमेकांना मदत करून साजरा केला जातो. अक्षय तृतीया नवीन उपक्रम, विवाह, सोने किंवा इतर मालमत्ता यासारख्या गुंतवणुकीसाठी देखील शुभ मानली जाते. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक सण आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला हा दिवस सनातन धर्मात अत्यंत शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अक्षय म्हणजेच अविनाशी मानले जाते. तसेच भगवान विष्णूंच्या सहाव्या अवताराचे रूप असलेल्या परशुरामांचा जन्म याच दिवशी झाला असल्यामुळे परशुराम जयंती देखील या दिवशी साजरी करतात. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचे लक्षण मानले जाते. देवी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख, शांती, समृद्धी येते असं देखील मानले जाते. या दिवशी काय खरेदी करावे? अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी शुभ कार्य केली जातात, तसेच नवीन वस्तू देखील घेतात. अक्षय तृतीयेला सोने आणि चांदी घेणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी वस्तू खरेदी करणे सुद्धा शुभ मानतात.
गृहप्रवेश केला जातो, वास्तुशांती देखील घातली जाते. नवीन गाडी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अनेक जण घेतात. अक्षय तृतीयेला दानाचे महत्त्व. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान करणे शुभ मानतात. तसेच पक्ष्यांना धान्य टाकणे, गरजूंना आवश्यक वस्तू दान करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी तुम्ही कोणत्याही स्वरूपाचे दान करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा करण्याची मान्यता आहे. देवी लक्ष्मीला आपण धनसंपत्तीचे प्रतीक मानतो. असे म्हणतात, या दिवशी देवीची पूजा केल्याने तिची कृपा प्राप्त होऊन घरात धनसंपत्ती समृद्धी येते. म्हणूनच या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची पूजा आवर्जून करावी. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात गोडाचा नैवेद्य बनवावा. हा नैवेद्य देवांना दाखवावा. त्याचप्रमाणे आपण जी अक्षय तृतीयेची पूजा मांडली असेल त्या पूजेला देखील नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांची देखील पूजा केली जाते. त्या पूजेला देखील आपल्याला हा गोडाचा नैवेद्य दाखवून आपल्याला आपल्या पूर्वजांच्या नावाने उपास करून जेवू घालायचे आहेत. या दिवशी सोने खरेदी करा. अक्षय तृतीयेच्या पवित्र प्रसंगी सोने खरेदी करण्याचा सल्ला दिला जातो, कारण ते तुम्हाला श्रीमंत होण्यास मदत करू शकते किंवा तुमच्याकडे असलेल्या पैशात भर घालू शकते. नवीन व्यवसाय सुरू करणे. अक्षय तृतीया हा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कार खरेदी करण्यासाठी एक भाग्यवान दिवस मानला जातो. आध्यात्मिक उपक्रम. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही प्रार्थना, ध्यान आणि यज्ञ यासारख्या आध्यात्मिक उपक्रमांमध्ये स्वतःला मग्न केले पाहिजे. अक्षय तृतीयेला सात्विक भोग अर्पण करा. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना कांदे आणि लसूण न वापरता शुद्ध सात्विक जेवण अर्पण करा. गुंतवणूक. अक्षय तृतीया हा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी देखील एक शुभ दिवस आहे, कारण तो नशीब आणतो असे मानले जाते. या दिवशी काय करू नये? या दिवशी चुकूनही या चुका करू नका.
या दिवशी अंधारी खोली ठेवू नका. या भाग्यवान दिवशी तुमच्या घरातील प्रत्येक खोलीत सौभाग्याचा प्रकाश पसरू द्या आणि एकही खोली अंधारी राहणार नाही याची खात्री करा. पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होत असतं आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला सर्वत्र प्रकाश करायचा आहे. या दिवशी गणेश आणि लक्ष्मीची वेगळी वेगळी पूजा करू नका. या दोन्ही देवतांची वेगवेगळी पूजा करू नका. त्यांना एकत्र प्रार्थना केल्याने अधिक समृद्धी मिळते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि गणेश यांची एकत्रित पूजा करायची आहे. रिकाम्या हाताने परत येऊ नका. अक्षय तृतीयेला खरेदी करण्यासाठी जाताना काहीतरी खरेदी करा. जरी ते सोने किंवा चांदीचे नसले तरी धातूचे दागिने घेतल्याने तुमच्या घरात संपत्ती येऊ शकते. या दिवशी सोने आणि चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते, परंतु प्लॅस्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलच्या वस्तू खरेदी करणे टाळा. असे केल्याने राहूचा प्रभाव वाढू शकतो आणि घरात गरिबी येऊ शकते. वाईट सवयींपासून दूर राहा. या पवित्र दिवशी जुगार, चोरी, खोटे बोलणे, मद्यपान, भांडणे इत्यादी वाईट गोष्टींपासून दूर राहावे. देवी लक्ष्मीला ही कामे अप्रिय वाटतात. अक्षय तृतीयेला उधार देऊ नये. या दिवशी कोणालाही उधार पैसे देऊ नका. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद निघून जाऊ शकतो आणि आर्थिक नुकसान तुम्हाला होऊ शकते. लसूण, कांदा आणि मांसाहार टाळा. अक्षय तृतीयेच्या दिवशी कांदा, लसूण, मांसाहार यांसारख्या गोष्टी खाऊ नयेत. हा दिवस शुद्ध आणि सात्विक अन्नासाठी आहे, अन्यथा घरात गरिबी येऊ शकते. अक्षय तृतीया हा एक अत्यंत चांगला मुहूर्त आहे. या दिवशी स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. घराबाहेर घराबरोबर पूजाघरही स्वच्छ करावे. जास्तीत जास्त चांगल्या वातावरणात राहण्याचा प्रयत्न करावा. देवघर आणि घरही स्वच्छ ठेवावे. जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी राहायला येते असे म्हटले जाते. त्यामुळे किमान अक्षय तृतीयेच्या दिवशी तरी अस्वच्छ वातावरणात राहू नका. या दिवशी घर खरेदी करणे हे अत्यंत शुभ मानले जाते, पण या दिवशी घराच्या कामाला सुरुवात करणे चांगले समजण्यात येत नाही. त्यामुळे सहसा घराच्या कामाला या दिवशी सुरुवात करू नये. अक्षय तृतीयेला पूजा करतात आणि नवीन कपडे घालतात. या दिवशी नवीन कपडे खरेदी करणे देखील शुभ मानले जाते.
अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. त्यानंतर घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यावा. हे पुसताना थोडंसं पाणी घेऊन त्यात थोडीशी हळद, थोडंसं गोमतीर टाकून याने घराची चौकट, दरवाजा, उंबरठा स्वच्छ पुसून घ्यावा. यानंतर उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावं. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते, आपल्या घरात प्रवेश करते. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान गणेश आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची पूजा करावी. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांची देखील पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी अक्षय पात्र भरून त्याची देखील पूजा करण्याला महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात घराची भरभराटी व्हावी, घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती व्हावी यासाठी आवर्जून माता लक्ष्मीची श्रीहरी भगवान विष्णूसोबत पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीसमोर देखील आपल्याला सकाळ संध्याकाळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते, आपल्या घरावर त्यांचा अखंड कृपा आशीर्वाद राहतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे पण काही चांगले कार्य करू त्याचं पुण्य हे कधीही वाया जात नाही, ते अक्षय टिकून राहते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.